आमच्या सगळ्या कुटुंबाला सुखी ठेव. असते बाबा, होय महाराज.
उत्तर पूजा.
गणपती बाप्पा
मोरया.
मंगलमूर्ती.
मोरया.
आता वरची दोन काढ.
मोरया. मोरया.
पुढच्या वर्षी
लवकर या. पायरी बघ.
मोरया.
मोरया.
मंगल मूर्ती मोरया.
गणपती चालले चैन पडेना
गावाला. आम्हाला.
दोघे जण खाली जा. नाही, खाली थांब. थांब जरा.
थांब थांब थांब.
असं नको उडी मारू.
असू दे.
दीदी.
हा, चालू आहे, चालू आहे. तू आता फोड.
अरे वाजतच नाही, ते लावून आली.
ही आता जी गौरी आहे. कुठे? विहिरीकडे ना?
अजून एक फोडू.
दोन अगरबत्ती बस.
बस. अशी आमच्या इथे गौरी विसर्जन होते. आम्ही ती पाचव्या दिवसाला विसर्जन करतो. इकडे सर्व ह्या साईडला सगळे पाचव्या दिवसाला गौरी विसर्जन करतात. आमच्याकडे यांना तिखट जेवण दिलं जात नाही, कारण की असं बोलतात की आमच्या गौरी वाघाने पळवल्या, म्हणजे वाघाने पळवली, त्यासाठी.
हळद कुंकू दे.
कधी लावायची ते सांगा, मी लावतो. ती इथे बाहेरच ठेवा आता, घ्यायचं आहे.
बस, ये घे.
मोरया. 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 गावाला. आम्हाला. मोरया. मोरया.
एक मिनिट, एक मिनिट, इथेच आहे ना आता? 2 मिनिटं.
हा, ये.
हे बघ अगरबत्ती.
कुठे लावणार?
गणपती बाप्पाच्या पुढे. हो.
थांब, आठ, थांब थांब वहिनी, पुढे नको जाऊ. आठ आहेत ते.
हो.
काढायला पाहिजे आता.
मध्येच ठेव मध्ये.
मोरया मोरया. प्रसिद्ध.
बस बस. आता अंधारात लागलं पाहिजे होतं.
काहीतरी.
हा. नदीवर विसर्जनाला आलेलो आहोत, पण मध्येच पाऊस आलाय तर थोडी तारांबळ उडाली आहे, पण होईल सर्व नीट. त्या साईडला आमचे गणपती असणार.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. ज्वाला ब्रह्मांडी माळा, अभिषेकंठ काळा, त्रिनेत्री ज्वाला, लावण्य सुंदर मस्तकी बाळा, तेथून जळ निर्मळ वाहे जोलजोला. जय देव जय देव जय.
प्रेमे आलिंगन आनंद पूज भावे ओमाय नमने नमः.
केलेली आहे ती मान्य करून घे. जे काय नोकरी धंदा करतात त्यांना भरभराट मिळवून दे आणि जे काय प्रयत्न करतात, जे अभ्यासात शिक्षण घेतात त्यांना पण व्यवस्थित हे मार्गाला लावून दे रे महाराजा.
मोरया जय.
उलटा उलटा उलटा. काय
पप्पा जानवा काढा.
ते काढणार तू.
हळू हळू हळू.
देव देव पाय आल देव. पाणी घाल ना पाय आले.
काय नाही, पाणी पायाकडे पाणी सोड ना.
मोरया.
मोरया. मोरया. मोरया. मोरया.